कर्जतमध्ये साकारण्यात येणार भव्य दिव्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलेला शब्द पाळला. काही दिवसांपूर्वी कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरात भव्य असा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणार असल्याचा शब्द कर्जतवासियांना दिला होता. त्याच कामाचा पाठपुरावा करीत आमदार महेंद्र थोरवे यांनी वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कर्जत नगर परिषद हद्दीत पाच कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर करून आणल्याने भविष्यात कर्जत शहराच्या शिरपेचात भवनाच्या रूपात अजून एक मोती जडणार असल्याने हे भवन कसे असणार यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत येथील बालासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय येथे चर्चा करण्यासाठी बैठक घेण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या प्रस्तावित डिझाईनची पीपीटी सादर केली. यावेळी आमदार महेंद्र थोरवे हे खरोखर कार्यसम्राट आमदार आहेत. त्यांनी भवनाचा दिलेला शब्द पाळला आणि कर्जतमध्ये भव्य दिव्य भवन होणार असल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.